यांची खूप मोठ्या प्रमाणावर आवक झालेली आहे आता. पाऊस गेल्यामुळं आवक वाढलेली आहे आता. आणि आणि इकडचे ह्या दोन गावरान आहेत ना?
त्या आपल्या गावरान आहे.
ओके, यांची काय रेंज होईल सर?
आता ते पंचवीसला जोडा मागतात.
पंचवीसला.
हम्म, साडेसहा.
गाभण आहेत ना त्या पण?
हा.
ओके, त्या पण गाभण आहेत बघा. बोकड बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बोकड आहे. पाहू शकाल मित्रांनो. सर, या कोणत्या शेळ्या आहेत?
ह्या धनगरी शेळ्या.
धनगरी शेळ्या. ओके, आता खाटे आहे का गाभण आहे सर?
गाभणी खाली व्हायला.
ओके, काय रेंजने विक्री झाली शेळ्यांची?
त्यात आठ.
काय दर चालू आहे आज बाजारामध्ये
आज बाजारात कमीच दर आहे बरं भाऊ, सरावणमुळं.
श्रावणमुळं? ओके, आता ही जी मेंढी आहे हिची सरासरी काय विक्री होती?
हिची विक्री लय लय केलं जास्त जास्त साडेसात पावणे.
साडेसात हजार. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, पाळीव शेळ्यांची खूप मोठ्या प्रमाणावर आवक झालेली आहे आता. पाऊस गेल्यामुळं आवक वाढलेली आहे आता. आणि शेळ्या पाहू शकाल तुम्ही, एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये शेळ्या बाजारात आलेल्या आहे. ज्यावेळेस पाऊस असतो त्यावेळेस आवक कमी होते. पाऊस नसल्यामुळं सगळं कोरडं असल्यामुळं आता आवक जास्त झालेली आहे. आणि आज बाजारात कोणत्या कोणत्या शेळ्या आल्या पवळे सरांकडनं आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्यासोबत पवळे सर आहेत ज्यांच्याकडं पाळीव शेळ्या मोठ्या प्रमाणात असतात ते. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडं?
आपल्या उस्मानाबादी आहे, सगळ्या गाभण आहे आणि एक पिल्लावली.
उस्मानाबादी सगळ्या गाभण आहेत.
हा.
ओके, आज काय रेंज चालू आहे शेळ्यांची?
शेळ्यांच्या आहे अकरा हजारापासून अठरा हजार रुपये.
अकरा हजार रुपयापासून अठरा हजारापर्यंत. आणि पिल्लावाली हिचे काय होतील?
पिल्लवले आता साडेनऊला मागतात.
साडेनऊ हजाराला.
हम्म.
ओके, आणि त्या पलीकडच्या दोन आहेत त्या बत्तीसला.
ते बत्तीसला मागतात. हम्म, सोळा.
ओके, आता इथून पुढं सर पाळीव शेळ्यांची आवक कशी राहील?
शंभर टक्के मालाचा इथून पुढे राहणार आहे.
ओके, म्हणजे ज्या दिवशी पाऊस असतो त्या दिवशी फक्त.
हा प्रमाण कमी राहतं.
ओके, ज्या दिवशी पाऊस असतो त्या दिवशी माल कमी राहील आणि ज्या दिवशी पाऊस नसणार आहे त्या दिवशी मोठ्या प्रमाणावर आवक होईल. आणि इकडचे ह्या दोन गावरान आहेत ना?
त्या आपल्या गावरान आहे.
ओके, यांची काय रेंज होईल सर?
आता ते पंचवीसला जोडा मागतात.
पंचवीसला.
हम्म, साडेसहा.
गाभण आहेत ना त्या पण?
हा.
ओके, त्या पण गाभण आहेत बघा. बऱ्याच शेळ्या असतात ते बाजारमध्ये, पाळीव शेळ्यांमध्ये. पलीकडे पण पाहू शकाल.
इकडं काही काटेवाडी शेळ्या आहेत. आणि सर चाकण व्यतिरिक्त आपण कोणते कोणते बाजार करता?
तळेगाव आहे, सुप्पा आहे, लोणंद आहे.
या सगळ्या बाजारामध्ये असतात आणि सगळीकडे पाळीव शेळ्याच असतात ना?
हम्म. हा, पाळीव.
ओके. तर मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे सर बाकीचे बाजार करतात ते. जर आपल्या जवळचा जो कोणता बाजार असेल त्या बाजारामध्ये जाऊन तुम्ही सरांकडनं एकदम क्वालिटीमध्ये आणि चांगल्या मापाच्या शेळ्या खरेदी करू शकता. ठीक आहे सर, धन्यवाद. शेळ्या पाहू शकाल मित्रांनो. सर या कोणत्या शेळ्या आहेत?
ह्या धनगरी शेळ्या.
धनगरी शेळ्या.
हो, गाभणी खाली व्हायला.
ओके. आता काटे आहे का गाभण आहे सर? ओके. काय रेंजने विक्री झाली शेळ्यांची?
ते आता अठरा हजार रुपयांनी दिले.
अठरा हजार रुपयांनी. ओके, अठरा हजारांनी दिले. आणि किती वेळ किती वेळ त्याच्या शेळ्या असतील सर?
दुसऱ्या तर शेळ्या सगळ्या.
दुसऱ्या त्याच्या. ओके. शेळ्या पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आणि लांब कान आहे त्यांचे.
हम्म
आणि सगळे एकाच याच्यातले आहेत ना?
हो, एकाच कळपातल्या सगळ्या.
ओके, एकाच एकाच लॉटमधले आहेत बघा. पाहू शकाल वीस शेळ्या आहेत.
हम्म वीस शेळ्या आहे सगळ्या.
आणि यांची विक्री कुठे झाली?
इथं चाकण
नाही नाही म्हणजे हा नाही, खरेदीचं नाही, म्हणजे कुठल्या माणसांनी खरेदी केली?
खरेदी घरी रानावर. मग ते आज समोरच माणसं आहे.
समोरच आहे.
सत्तर रुपये शेळ्या पुढल्या वर्षी
ओके. दादा कुठून आले होते तुम्ही?
आम्ही याच्या शिरूरवरून आलो.
कुठून?
शिरूर.
शिरूरवरनं.
हां.
ओके. शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला?
शेळ्या भारी वाटले, एक नंबर.
भारी वाटल्या. आपल्या घरी फार्म आहे शेळ्यांचा?
हा, नाही नाही, आम्ही धनगरी आपले.
ओके, म्हणजे मोकळ्या ठेवणार?
हां. हा, मोका चारतो आम्ही.
ओके. आता सध्या किती शेळ्या आहे आपल्याकडे?
आपल्या घरी आहे पन्नास साठ.
पन्नास साठ आणि आपण अजून त्याच्यामध्ये.
हां.
ओके. तर दादा आहेत बघा, शिरूरवरून आले होते आणि त्यांनी या सगळ्या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत.
हा, दुधावर दुधावर नाही, गाभणी खाली व्हायला.
पाहू शकाल
एकीला दोन बच्चे.
सगळ्या गाभण शेळ्या आहेत. कटिंगचा माल पाहू शकाल मित्रांनो, बऱ्यापैकी आता आवक व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्यापैकी माल येतोय आता कटिंगचा. असे मोठे मोठे बोकड असतात ते आणि भरपूर माल येतोय आता. सुरुवात झालेली आहे आता, कारण आता पावसाने पण उघडी दिल्यामुळं बऱ्यापैकी आवक होते. मेंढ्या बघा मित्रांनो, एकदम मोठ्या साईजचा आहे. दादा कोणता मेंढ्या आहे?
हा,
कोणता आहे? गावरान आहे का कसं आहे?
गावरान आहे, गावरान.
काय वय असेल याचं?
दीड वर्ष, दीड वर्षाचा.
ओके. आणि वजन किती असेल? वजन सांगा.
वजन चाळीस किलो आहे.
चाळीस किलो. ओके. आणि काय किंमत सांगताय?
सतरा हजार रुपये, सतरा हजार रुपये.
ओके. पाहू शकाल बघा, एकदम मोठ्या मापाचा आहे.
एकोणावीस हजार गेलं मागून.
एवढा
पाहू शकाल आता हे जळगाव खानदेशीचे पण बोकड्या बोकड्या यायला सुरुवात झालेली आहे. भरपूर येतात ते माल बऱ्यापैकी येतोय. मेंढ्या पाहू शकाल, मेंढ्यांची जी आवक आहे आता ती चांगली होते.
हा, अरे बाजारातच आहे.
मागचे एक दोन शनिवार एवढी आवक नव्हती, पण आता आवक वाढलेली आहे. सर आहेत बघा आपल्यासोबत. तर सर कुठून आले होते तुम्ही?
आम्ही जुन्नरवरून आलो आहे. जुन्नर गोळेगावमध्ये आपला गोट फार्म आहे आणि सध्या दशरथ गोट फार्म म्हणून आहे.
जुन्नरवरून आले. ओके, काय नावाने गोट फार्म आहे? ओके, आणि लोकेशन काय आहे फार्मची?
लोकेशन आपलं जुन्नर ओतूर रोड आहे.
ओके
त्या जुन्नर ओतूर रोडला ग्रेप सिटी हॉटेल याच्या समोरच आपला गोट फार्म आहे.
ओके, आपल्या गोट फार्मवर काय काय आहे सर?
आता सध्या कोंबड्या आहेत, आपलं गावरान कोंबड्या ठेवलेल्या आहेत.
हां,
आणि आता हा पहिलाच प्रयोग आहे आपला की बोकड आपण खरेदी केले.
बोकड्यांचा.
पन्नास बोकड साधारणतः आहेत
ओके, साईज काय आहे बोकड्यांची म्हणजे?
ते साधारणतः सात आठ किलोचे बोकड आहेत, तीन तीन महिन्याचे, तीन साडेतीन महिन्याचे आहेत.
ओके,
तर आपण त्यांना आता चार महिन्याचे करून त्यानंतर आपण सेल आउट करणार त्यांना.
हां, आणि आप ओके, आणि बकरीसाठी वगैरे बोकड ठेवता का?
असं बकरीदसाठी पण बोकड असतात.
हां,
आत्ताच आपण पन्नास बोकड विकले बकरी ईदला आणि आता पुन्हा डिसेंबरमध्ये राजस्थानवरून आपण आणतो दरवर्षी.
ओके ओके,
आता पुन्हा पन्नासची बॅच आणणार आहे. असं
आणि आपल्या गोट फार्मचा कॉन्टॅक्ट नंबर?
सत्याऐंशी शहाण्णव अठ्ठावन्न सहासष्ट पासष्ट.
ओके, सरांनी त्यांच्या गोट फार्मचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि बोकड पाहू शकाल, हे बोकड खरेदी केलेत ना तुम्ही आता?
हो,
पाहू शकाल, हे सगळे बोकड खरेदी केलेले आहे. साधारणतः दादा किती वय असेल या बोकडांचं?
हे साधारणतः तीन ते साडेतीन महिन्याचे आहेत.
ओके, तीन ते साडेतीन महिन्याचे. आणि काय दराने विक्री केली?
हां, हे आता मी आम्ही खरं
हा,
तीन साडेतीन तीन साडेतीनच्या दरम्यान बसले खरेदी केलेले.
ओके, तीन साडेतीन साडेतीनच्या दरम्यान खरेदी केलेली आहे बघा. सरासरी अडीच तीन महिन्याची करडे आहेत आणि सगळे बोकड आहेत, गावरानमधले बोकड आहेत ना?
हो, सगळे गावरान आहेत. अरे गावरान.
ओके, तर सर होते बघा. सर ठीक आहे सर, धन्यवाद, आपण चांगली माहिती दिली.
Okay, thank you.
बोकड बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बोकड आहे. पलीकडे एक आहे.
दोनच दावे आहे तिथं. ती मोठी नाही का लंबीलाच किती उपयोगाची.
दादा कोणता बोकड आहे?
हा हा बोर जातीच आहे. हा सॉरी, सोजात आहे, सोजात.
सोजत मध्ये आहे बघा. किती दातावर आहे?
हा चार दातावर आहे.
आणि काय किंमत सांगते त्याची?
याची सांगायला बत्तीस हजार आहे.
बत्तीस हजार.
हो, आण रे भाऊ त्याचे जनावर चल.
ओके, पाहू शकाल बत्तीस हजार रुपये किंमत सांगतात ते.
आणि इकडं पण आहे बघा, पाहू शकाल. हा कोणता गावरानमध्ये आहे ना?
ओरिजिनल गावरान बकरू आहे.
याची काय सांगताय?
याची बत्तीस हजार सांगणार, कारण क्वालिटी यांनी दात नाही केली.
दात नाही लावलेला अजून.
एक नंबर ब्रिडिंगला.
ओके, पाहू शकाल एकदम मोठ्या मापाचा आहे.
पंचवीस ला आत्ता मागू राहिले, थोड्या वेळाने वाढतील.
ओके,
वाढतील थोड्या वेळाने.
नको नको, मला फोन करीन.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
बहात्तर अठरा अठरा त्रेसष्ट झिरो नऊ.
ओके, दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, पाहू शकाल. आणि बोकड पाहू शकाल, एकदम मोठ्या मापाचे.
हे आमच्या माणसाचा एक इंटरव्ह्यू तेवढ्या ते दाजींचा इंटरव्ह्यू घ्या आमचा.
इकडनं पण मोठे बोकड असतात ते, तर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांच्याशी एकदा नक्की संपर्क साधा. मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो.
हा?
कुठून आले होते तुम्ही?
आम्ही सटाण्यावरून आलो.
सडाण्यावर. आता या मेंढ्या आणल्यात विकायला, कोणत्या मेंढ्या आहेत?
या गावरान आहे.
गावरान आहेत. आता काय दर चालू आहे आज बाजारामध्ये
आज बाजारात कमीच दर आहे बरं भाऊ, सरावणमुळं.
श्रावणमुळं? ओके, आता ही जी मेंढी आहे हिची सरासरी काय विक्री होती?
हिची विक्री लय लय केलं जास्त जास्त साडेसात.
साडेसात हजार.
हो ना.
आणि आता किती वजन असेल, किती किलो असेल?
ही मेंढी आता कापून शिनी पंधरा किलो वजन.
पंधरा किलो. ओके, तर दादा आहेत बघा, दादांनी चांगली माहिती सांगितलेली आपल्याला. आणि लांबून आले होते ते बाजारामध्ये, पण आता श्रावण असल्यामुळे दर कमी आहेत.
कमी आहेत, वाढतील.
श्रावण नंतर दर वाढतील ना,
हेच बकरू आठ साडेआठ हजारला ऐकतो, हजार दीड हजारचा डायरेक्ट फरक पण.
म्हणजे हजार दीड हजार दोन हजाराचा फरक. ओके, तर पाहू शकाल अशा प्रकारे आजचा मेंढ्यांचा बाजार आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद, आपण चांगली माहिती सांगितली.
बरं.